नमस्कार मित्रांनो, मराठ्यांचं टेन्शन वाढला. हा सरसकट जीआर नाहीत, पुराव्याचा जीआर. देवेंद्र फडणवीसांचं खळबळजनक वक्तव्य काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी sachinnaik आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Maratha समाजाच्या मागण्या मान्य करून सरकारने हैदराबाद गॅजेटवरील शासन आदेश जीआर जारी केला. या निर्णयामुळे मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण मागे घेतले आणि आझाद मैदानावर मराठा समाजात जल्लोष झाला. मात्र दुसरीकडे ओबीसी समाजातून नाराजगी व्यक्त होत आहेत. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः पुढाकार घेत स्पष्टीकरण दिलं आहे. त्यांनी सांगितलं की हा सरसकट जीआर नाही तर पुराव्याच्या जीआर आहेत. म्हणजेच मराठवाड्यातील कुणबी दाखले सिद्ध करण्यासाठी हैदराबाद गॅजेटमधील कागदपत्रे गृहीत धरली जातील. यामुळे ओबीसीच्या हक्कावर कुठलाही परिणाम होणार नाहीत असं आश्वासन त्यांनी दिलं. फडणवीस यांनी मान्य केलं की या जीआर वरून छगन भुजबळ नाराज झाले होते. त्यांनी मंत्रिमंडळ बैठकीला गैरहजर राहून नाराजगी दर्शवली. परंतु मुख्यमंत्री म्हणाले की भुजबळ नाराज नाहीत, मी त्यांच्याशी चर्चा केली. हा जीआर ओबीसीच्या आरक्षणाला गदा पोहोचविणार नाहीत, कुणाचं काढून दुसऱ्याला दिलं जाणार नाही. मराठा समाजाचे प्रश्न सोडवताना ओबीसीच्या हक्कावर घात होणार नाहीत असं त्यांनी स्पष्ट केलं. मराठ्यांचं मराठ्यांना, ओबीसीचं ओबीसींना, एका समाजाचं काढून दुसऱ्यांना देणार नाहीत असं फडणवीस म्हणाले. मुख्यमंत्री फडणवीस यांनी ठामपणे सांगितलं की काही लोक जाणीवपूर्वक गैरसमज निर्माण करत आहेत, पण सरकारचं उद्दिष्ट समाजात दुरावा निर्माण करणं नाही. आम्ही राजकारण शिकलो, त्यात सिंहासन चढायचं म्हणजेच सर्व समाजाला सोबत घेऊन पुढे जायचं असं ते म्हणाले. त्यांनी मराठा समाजाच्या महाराष्ट्राच्या जडणघडणीतल्या योगदानाची दखल घेतली आणि त्यांचं कल्याण होणं आवश्यक असल्याचं नमूद केलं. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.